नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये फ्रेश असा भाजीपाला आपण आणलेला आहे आणि यापासून तुम्हाला मराठवाडा किचनमध्ये कोणत्या कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते मात्र आपल्या मराठवाडा किचनला कमेंट करून सांगायला विसरू नका. मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज खूप सोपे असतात, खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असतात, बनवायला अगदी कमी वेळात बनतात आणि दिसायला अगदी छान दिसतात. तर नक्की तुम्ही ट्राय करत जावा. मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे काय होईल, तुमच्यापर्यंत ज्या रोज नवनवीन पारंपरिक आणि पौष्टिक अशा रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा घरी त्याचा आस्वाद घेऊ शकताय. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण पुढील अशी छान काहीतरी नवीन recipe घेऊन. तोपर्यंत.